जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh. आणि मी विजय आपल्या सर्वांचं आपल्या या khandesh with Vijay या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. khandesh khandesh हा प्रदेश पूर्वीच्या काळी असलेल्या वेगवेगळ्या नावांविषयी, त्यांच्या पुराव्यांविषयी एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्यातीलच एक नाव म्हणजे khandesh. पूर्वी ही भूमी म्हणजे हा प्रदेश हा कृष्णाचा प्रदेश होता असं मानतात आणि कृष्ण हे अहिर होते म्हणून त्यांचे वंशज हेही अहिर आहेत आणि हे अहिर लोक जी भाषा बोलतात ती म्हणजे अहिराणी आणि संपूर्ण खानदेशाची प्रमुख बोलीभाषा ही अहिराणी आहे. विष्णूचा अवतार म्हणजे कृष्ण हा घरातील कर्ता लेक, त्यास लाडाने कान्हा म्हणतात. या kanher राजाची पत्नी म्हणजे कानुबाई. कानुबाई, कान्हा, kanher यांच्यावरूनच या प्रदेशाला khandesh असे नाव प्रचलित झाले. मुघलाच्या काळात या भागावर राज्य असताना या भागाचे नाव khandesh असे करण्यात आले. मात्र आजही बरेच लोक khandesh नव्हे तर khandesh असाच या भागाचा बोलताना उच्चार करतात. कानुबाई म्हणजे लक्ष्मीचे रूप. कानुबाई म्हणजे धन, संपत्ती यांचे प्रतीक आहे. कानुबाईला रुक्मिणी देखील म्हणतात. कानुबाईची सवत म्हणजेच कृष्णाची अर्थात kanher राजाची दुसरी पत्नी म्हणजेच ranbai. त्याचाच अर्थ शेती, झाड, वने, वनराई देवता, तुळशी ही म्हणजेच रानबाईची रूपेच म्हणता येतील. कृष्णा म्हणजे घरातल्या कर्ता मुलगा म्हणतात, तर कानबाई व ranbai या सुना आहेत. सविस्तर विचार केला असता आंध्र प्रदेशातील तिरुपती हे बालाजी म्हणजेच विष्णूचे रूप आहे. बालाजीचे तेथे दोन पत्न्या मानल्या जातात. एक श्रीदेवी म्हणजेच लक्ष्मी व दुसरी म्हणजे भूदेवी म्हणजे ranbai. खानदेशात या रूपाला बालाजीच म्हणतात. खानदेशात बालाजीचा रथ फिरतो. खानदेशात वन नावाची एक लोककला आहे. नवरात्रीत नऊ दिवस विविध देवांची, दैत्यांची, प्राण्यांची मुखवटे लावून नऊ दिवस सोंगे निघतात व दशमीच्या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे सोंग तयार केले जाते. नंतर एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत सोनगीर, बेटावद, dhule, शिरपूर, शिंदखेडा व संपूर्ण खानदेशभर बालाजीच्या रथांच्या मिरवणुका निघतात.
तसाच पंढरपूरचा विठ्ठल हे विष्णूचेच म्हणजेच कृष्णाचेच रूप मानतात व त्यांची पत्नी रुक्मिणी म्हणजेच लक्ष्मी अर्थातच कानुबाई आहे असं म्हणतात. तर बऱ्याच ठिकाणी उल्लेख येतो राय रुक्मिणी, रुक्मिणी म्हणजेच कानुबाई आणि राय म्हणजे वनराई म्हणजेच ranbai. शिंदखेडा येथील बालाजी मंदिरचे प्रमुख हे दरवर्षी पंढरपूरची पायी दिंडीचे नियोजन करत असतात. म्हणजेच विष्णू, बालाजी, विठ्ठल, कृष्ण, कान्हा, kanher ही सर्व एकाच देवतेची रूपे आहेत असं या संपूर्ण खानदेशातभर विचार आहेत असे दिसून येते. त्याबाबत आणखी असेही सांगतो की तिरुपती येथील बालाजीच्या मंदिरात त्यांच्या स्थानिक विशिष्ट वाद्यांसह तुकारामांचा अभंग गायला जातो व त्यावर विशिष्ट स्थानिक नृत्यही केले जाते. म्हणजेच दक्षिण भारतातील बालाजी व महाराष्ट्रातील विठ्ठल व खानदेशातील kanher या सर्वांचा कुठे ना कुठे संबंध दिसून येतो. याचबरोबर खानदेशविषयी आणखी एका पौराणिक कथेनुसार पार्वती ही विष्णू भगवानांची बहीण आहे असे म्हणतात. त्या अर्थी khandesh हे पार्वतीचे म्हणजेच गौराईचे माहेर आहे. म्हणून गौराईचे आगमन सुताराकडून तयार करून केव्हाही घरात आणतात व तिचा प्रसाद म्हणजेच अक्षय तृतीया म्हणजेच आखाजीचे जेवण कोणालाही देता येते. मात्र कानबाईचे तसे नाही, ती सून आहे, तिला असं कुठूनही आणता येत नाही. कानबाई आणण्याची काही नियम आहेत. जसे आपण घरात सून आणतात, रीतसर लग्न करून म्हणजेच परनून आणतात, तसे आपल्याला या कुटुंबातील कानदेव म्हणजेच म्हणजेच आपल्या खानदेशातील kanher raja यांचं कानुबाईसोबत लग्न लावून म्हणजेच एक प्रकारे परनून आणत असतो. आपल्याकडे कानबाई बसवायची असेल तर यासाठी याआधी जिथे कुठे कानबाई असेल तेथून तिला परनून आणायची असते. त्यालाच उजवून आणणे असेही म्हणतात. कानबाई आपल्या कुळाची होते. कानबाईचा प्रसाद फक्त त्या कुळातील व्यक्तीलाच खाता येतो, त्यांनाच कानबाईचे रोट म्हणतात. आता कानबाईचे परनून म्हणजे नेमके काय करतात, तर एक चांगले नारळ घेऊन या आधी जिथे कानबाई असेल तिथे नवीन नारळाचा स्पर्श विधिवत पूजन करून परनून आणतात. हे नारळ म्हणजेच नवीन कानबाईचे रूप मानतो. एक चौरंग घेऊन त्याच्या चारही पायांना केळीचे छोटी खांब बांधून पाचवा खांब पाठीमागे ठेवून त्या पाठावर कळस ठेवून म्हणजेच कानुबाईची मांडणी करतात. या नारळाच्या रूपात आलेल्या कानबाईला छान वस्त्र, दागदागिने, नथ परिधान केली जाते. काही ठिकाणी सुंदर मुखवटे बनवले जातात.
हिंदू धर्मानुसार नारळाला लक्ष्मी नारायणाचं रूप मानतात, म्हणून कळसावर नारळाची मांडणी करून कानुबाई रूपात मांडले जाते. या प्रकारे परनू नारळाची केलेली मांडणी म्हणजेच कानुबाईची स्थापना. सोबत ranbai व kanher यांची सुद्धा नारळाच्या स्वरूपात स्थापना करतात. कानुबाई मोठ्या आकारात म्हणजे मुखवट्याच्या किंवा हातापायाच्या स्वरूपात सुद्धा तयार करतात, तर रानूबाई लहान नारळाच्या रूपातच स्थापन केली जाते. कानुबाईची अशी स्थापना ज्यांच्याकडे असते त्यांना आपल्या भाऊबंदकीतली लोक कानुबाईवाले असा पण त्यांच्या बाबतीत उच्चार करतात, कारण त्यांच्या घरी कानुबाईची स्थापना झालेली असते. कानुबाईचे काही नियम पाळायचे असतात, ते पाळले जातात. रोज नित्यनियमाने पूजा केली जात असते. फक्त स्थापना करून होत नाही, तर कानुबाईचे विविध उत्सव साजरे करायचे असतात. त्यात श्रावणातील रोट असतील, साखर चौथचा थाट असेल, मोगऱ्याचा थाट असेल. काही लोक तीरथची कानुबाई म्हणून उत्सव साजरी करतात, त्यात वधूवरांचे विवाह संपन्न होतात. हे विवाह बिनखर्ची असतात बरं का. या ठिकाणी एका वेळेला शेकडो लग्न सुद्धा लागतात. कानुबाईच्या माहेर व सासरविषयी खानदेशात विविध धारणा आहेत. ती काही गीतांमधून समोर येते. My in माहेर तामसवाडी व माय मनी kanher कानबाई इन सासर फुलवाडी व माय मनी kanher कानबाई. म्हणजेच कानुबाईचे माहेर तामसवाडी आहे आणि सासर फुलवाडी आहे असं म्हणतात. तर काही लोकांच्या मते खानदेशात कानुबाईचे मंदिर बळसाने dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यात आहे, म्हणून कानुबाईचे माहेर बळसाने आहे असे समजतात. तर दुसरं भुयारासारखं मंदिर जे nandurbar जिल्ह्यातील प्रकाशा या ठिकाणी आहे ते सासर आहे असे काही लोक मानतात. तर jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव हे कानुबाईचे माहेर आहे असेही काही लोक मानतात. माहेर कुठे, सासर कुठे यापेक्षा कानुबाईवर असलेली खानदेशातील लोकांची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे खानदेशातील असलेल्या बारा बलुतेदार असलेल्या सर्व जातींमध्ये कानुबाईची स्थापना होते व उत्सव सुद्धा केले जातात. अहिलीवूड म्हणजेच अहिराणी गाण्यांची इंडस्ट्रीज यांचेही खूप खूप आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण की यांनीच म्हणजेच ईश्वर माळी असतील, विश्राम बिरारी असतील, रुचा बिरारी असतील, सचिन कुमावत असतील, पुष्पा ठाकूर, विनोद कुमावत, अशोक वनारसे व इतर मंडळींनी कानुबाईचे विविध गाणी संगीतबद्ध करून व छान आवाजात आपल्यापर्यंत पोहोचून कानुबाईचा उत्सवात आणखीनच भर घातली आहे. सोबत शिरपूर येथील khandesh किंग या चॅनलवरही बंधूंनी कानुबाईची आरती उपलब्ध करून दिलेली आहे.
आज पुणे, मुंबई, दिल्लीसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये सुद्धा लोक या आपल्या खानदेशी कानुबाईच्या गीतांवर ठेका धरताना दिसतात. कानुबाईच्या विविध उत्सवांची माहिती आपल्या चॅनलवर भेट देऊन नक्की पहा. चॅनलवर खानदेशातील संस्कृती, इतिहास, भूगोल, शैक्षणिक या सर्व विषयांवर विस्तृत माहिती देण्यासाठी तयार केलेले व्हिडिओज उपलब्ध केलेले आहेत आणि पुढेही येणार आहेत. तरी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावे, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट कराव्यात ही तुम्हाला विनंती. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh, अर्थातच khandesh. धन्यवाद.